बातमी राजकीय वर्तुळातून. मंत्रिमंडळ विस्तार संदर्भात महायुतीच्या नेत्यांची आज बैठक होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मुंबईत महायुतीच्या तीनही नेत्यांची बैठक होणार आहे. मंत्रिमंडळ विस्तारात कोणाची वर्णी लागणार हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि यावर अंतिम शिक्कामोर्तब या बैठकीत होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर बैठकीत खाते वाटप आणि जिल्हा पालकमंत्री संदर्भात चर्चा होणार असल्याची माहिती आहे. महायुतीच्या बैठकांचं सत्र सध्या सुरूच आहे आणि यामुळे आता मंत्रिमंडळाच्या विस्ताराची वाट पाहणाऱ्यांची उत्कंठा शिगेला जाऊन पोहोचली आहे. दरम्यान मुख्यमंत्री झाल्यानंतर फडणवीस पहिल्यांदाच दिल्लीला गेले आहेत. त्यांचा हा पहिलाच दिल्ली दौरा आहे. तर या दरम्यान त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू तसेच उपाध्यक्ष जगदीप धनखड यांची भेट घेतली आणि त्यानंतर भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, Amit Shah, Devendra Fadnavis यांच्यात रात्री उशिरा बैठकही पार पडलेली आहे. सध्या हिवाळी अधिवेशनाचा वारं वाहू लागलेला आहे. हिवाळी अधिवेशन 16 तारखेला सुरू होणार आहे आणि त्याआधीच मंत्रिमंडळ विस्तार होणं अपेक्षित आहे आणि त्यासाठी आता महायुतीमध्ये लगबग सुरू झाली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
मंत्रिमंडळ विस्तार संदर्भात महायुतीच्या नेत्यांची आज बैठक होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे.
जी
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या काल रात्री दिल्लीत खरं तर बैठक झालेली आहे. त्यानंतर मुंबईत महायुतीच्या तिन्ही नेत्यांची बैठक होणार आहे.
जी
महायुतीच्या नेत्यांच्या या बैठकीत मंत्रिमंडळ विस्तारात कोणाची वर्णी लागणार यावर अंतिम शिक्कामोर्तब होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे.
जी
त्यासोबत महायुतीच्या नेत्यांच्या या बैठकीत खाते वाटप असेल आणि जिल्हा पालकमंत्री पदासंदर्भात देखील चर्चा होणार असल्याची माहिती मिळते.
जी
खरं तर Devendra Fadnavis मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच दिल्लीला गेले आहेत. त्यांच्या या दिल्ली दौऱ्यामध्ये त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू असतील, तसेच उपाध्यक्ष जगदीप धनखड असतील यांची भेट घेतलेली आहे.
जी
त्यानंतर रात्री उशिरा भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, Amit Shah आणि Devendra Fadnavis यांच्यात बैठक जी आहे ती पार पडलेली आहे आणि आज मुंबईमध्ये तिन्ही पक्षाच्या नेत्यांची जी बैठक आहे ही पार पडण्याची शक्यता आहे.
जी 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 धन्यवाद चेतन, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.